नमस्कार. या ठिकाणी आपणा सर्वांना माहिती देण्यासाठी मी आज ही पत्रकार परिषद बोलवली. त्याचं कारण मला सकाळी असं समजलं की माझ्या गावातल्या काही विरोधकांनी या ठिकाणी सकाळी पत्रकार परिषद घेतली आणि माझ्यावर आणि माझ्या धर्मपत्नीवर या ठिकाणी आरोप केले. मी आपल्याला एकच सांगतो, लोणी ग्रामपंचायत आणि लोणी गावातले लोक ही माझ्यासाठी आत्मा आहे. ती लोक माझ्यासाठी दैवत आहेत. ज्यांनी आमच्या घरात फक्त तीन मतं असताना ज्या गावाने मला गेली पंचवीस वर्ष त्या गावाचं नेतृत्व करायची संधी दिली, त्या गावाची प्रतारणा मी कशी करू शकतो? परंतु ह्या लोकांना एक सल आहे आमच्याविषयी आणि म्हणून हे खोटे नाटे आरोप करतात, काहीतरी खोटे नाटे षडयंत्र आमच्या विरोधात रचतात. उद्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माजी नेते आदरणीय अजितदादा श्रीगोंद्यामध्ये येत आहेत आणि मग अजितदादांना काहीतरी अशा प्रकारची पत्रकार परिषद घ्यायची, पेपरला बातम्या छापून आणायच्या आणि बाळासाहेब नाटाने असं केलं, बाळासाहेब नाटाने तसं केलं असं सांगून त्या ठिकाणी अजितदादांकडं ते माहिती द्यायच्या. परंतु तुम्हाला एक गोष्ट सांगतो, अजितदादा या हलक्या कानाचे नाहीत. अजितदादांना बाळासाहेब नाटा कोण आहे आणि बाळासाहेब नाटा काय करतात हे सगळं माहिती. मी महाराष्ट्र राज्याच्या बाजार समितीचा माझ्या मा- बोर्डामध्ये तीन आमदार, एक खासदार, तीन साखर कारखान्याचे चेअरमन एवढे सगळे असताना मला चेअरमन दादांनी का केलं? ही लोक जाणीवपूर्वक आमच्या कुटुंबावर त्या ठिकाणी बदनामी करण्याचं षडयंत्र गेली अनेक वर्ष हे करतायत. मी कधीही प्रेस घेऊन त्याला उत्तर देण्याचं काम केलं नाही, पण आज प्रेसला उत्तर द्यायचं काम यासाठी केलं की उद्या राज्याचे नेते आदरणीय दादा या तालुक्यामध्ये येत आहेत आणि पत्रकारांनी काही चुकीच्या बातम्या माझ्या विरोधात छापू नये म्हणून त्याचा खुलासा करण्यासाठी मी या ठिकाणी पत्रकार परिषद बोलवली. तुम्हाला जबाबदारीने सांगतो, केलेल्या आरोपामधला एक आरोप जरी सिद्ध झाला, एक माझ्या धर्मपत्नीच्या विरोधातला आणि माझ्या विरोधातला, तर मी सार्वजनिक जीवनातून निवृत्ती घेईन. मी जर परत राजकारण केलं तर दोन बापाचं होईन. माझी पत्नी ही अतिशय चांगल्या घरातली, चांगल्या कुटुंबातली, तिच्यावरती चांगले संस्कार झालेले आहेत. माझे वडील म्हणजे तिचे सासरे आमच्या गावाचं समाजभूषण होतं, त्यांची ती सून आहे. अतिशय चांगलं काम ती त्या ग्रामपंचायतमध्ये करती. पण गोळा करणारी माणसं जाणीवपूर्वक तिची बदनामी करायचा प्रयत्न करतात. परंतु त्यांना माझं सांगणं आहे की आपण आत्तापर्यंत माहितीच्या अधिकारात चौऱ्याहत्तर अर्ज केले, या काही अर्जाचं दूध का दूध आणि पाणी का पाणी तुम्हाला करता आलं नाही. आणि आता जो हा पंच्याहत्तरावा अर्ज आपण आमच्या विरोधामध्ये केलाय की लाकडं तोडली आणि अमकं केली, ही भामटी माणसं आहेत, यांना सगळं माहिती. आम्ही कुठेही लाकडं तोडली नाही, आम्ही कुठेही काही त्याच्यात गैरप्रकार केला नाही, परंतु जाणीवपूर्वक आमची बदनामी करायची, आमच्या विरोधात षडयंत्र करायचं आणि आम्हाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करायचं. परंतु तुम्हाला सांगतो, आम्ही भेट नाही, आम्ही हत्तीच्या काळजाचे आहेत.
कसलाही आरोप करू द्या, त्या प्रत्येक आरोपाला उत्तर देण्याची आमची क्षमता आहे. एवढंच काय, पंचायत समितीने जो अहवाल तयार करून जिल्हा परिषदला पाठवला आहे तो अहवाल जिल्हा परिषद त्याची चौकशी करते, कलेक्टर त्याची चौकशी करतायत, त्याची चौकशी होऊ द्या, आमच्यावरचा गुन्हा सिद्ध होऊ द्या आणि मग तुम्ही आम्हाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करा. कुठल्याही प्रकारच्या नुसतं चौकशीच्या अहवालावर माकड उड्या मारायच्या आणि आम्हाला बदनाम करायचं, ही तुम्हाला सांगतो, ही सगळी माणसं ही खंडणी गोळा करणारी आहेत. ह्यांचे रेकॉर्ड आहेत माझ्याकडं. ह्यांनी चार चार पाच पाच लाख रुपये माझ्याकडून आत्तापर्यंत घेतलेत आणि कारण असताना आमच्यावरती त्या ठिकाणी आरोप करतायत. मी तुम्हाला एकच सांगतो की केलेल्या आरोपात कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही. ती ग्रामपंचायत आमची आदर्श ग्रामपंचायत आहे. त्या ग्रामपंचायतीचं अतिशय चांगलं काम चालू आहे. तुम्हाला सगळ्या पत्रकारांना मी निव निमंत्रण देतो, तुम्ही आमच्या गावामध्ये या. तुम्हाला आमचं ग्रामपंचायतचं कार्यालय, संस्थेचं कार्यालय, आम्ही गावामध्ये काय विकास काम केलं आहे, जलजीवनचं काम कसं चाललंय, हे सगळं मी तुम्हाला दाखवतो. आमच्या गावातला गरीब माणूस, आमच्या गावातला सर्वसामान्य माणूस हा आमच्या कुटुंबाच्या पाठीमागं ठामपणे उभा आहे आणि हीच या माणसांची सल आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने ही माणसं जाणीवपूर्वक आमचा त्या ठिकाणी बदनामी करायचा प्रयत्न करतात. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही. मंडळी असतील नसतील मला माहीत नाही, मला कोणाचंच नाव घ्यायचं नाही. मला राजकारणामध्ये एकच शिकवलंय, जो अंगावर येईन त्याला शिंगावर घ्यायचं, मग ते कुठल्या पार्टीचा असो, अंगावर आला की त्याला शिंगावर घ्यायचं, एवढंच मला शिकवलेलं आहे.